रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हातकणंगलेतील आरक्षण वगळा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सागर पुजारी, दादा गोरे यांचे साकडे. हातकणंगले नगरपंचायतीने 247 अ मध्ये भाजी मार्केट व गट नंबर 742 अ मध्ये क्रीडांगणासाठी बेकायदेशीरपणे टाकलेले आरक्षण वगळण्यात यावं, अशी मागणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. आमदार डॉक्टर अशोकराव माने यांच्या वतीनं सामाजिक कार्यकर्ते सागर पुजारी, दादा गोरे यांनी मंगळवारी मंत्रालयात निवेदन देऊन साकडे घातले.
हातकणंगले येथील मुक्ताप्पा कोपद यांच्या जमिनीवर भाजी मार्केट तर विनायक पाटील यांच्या जमिनीवर क्रीडांगणाचे आरक्षण टाकण्यात आलं आहे. त्यांच्या जमिनीतून यापूर्वी रस्ता गेलेला आहे. आता तर त्यांची संपूर्ण जमीनच आरक्षणात जात आहे. या जमिनीशिवाय त्यांच्याकडे उदरनिर्वाहाचे अन्य कोणतेही साधन नाही. या जमिनीतील उत्पन्नावरच त्यांची उपजीविका सुरू आहे. जमिनीवरील आरक्षण टाकून त्या कुटुंबाचा जगण्याचा हक्क हिरावून घेऊ नये. आरक्षण वगळून त्यांना न्याय द्यावा, अशी विनंती पत्रातून केली आहे. दरम्यान राज्य सर्वसामान्य जनतेचं आहे. कोणाही गरीब कुटुंबावर अन्याय होणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, हातकणंगले.